यानंतर मी विकास खारगे सरांना विनंती करते की त्यांनी त्यांचे विचार व्यक्त करावेत.
आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे <clears throat> माननीय खासदार महोदय श्री राहुल शेवाळेजी, या विभागाचे आमदार महोदय आणि सिद्धिविनायक गणपती मंदिर न्याय न्यास ट्रस्टचे अध्यक्ष श्री सदा सरवणकरजी, या ठिकाणी या पु ल देशपांडे अकॅडमीचे सल्लागार समितीचे अध्यक्ष श्री दीपक करंजकर करं करंजीकरजी, याशिवाय श्वेताजी देखील या परुळेकर मॅडम पण आहेत, त्या देखील सल्लागार मंडळाच्या सदस्य आहेत. या ठिकाणी त्यांचं आपण नंतर मुलाखत ऐकणार आहोत त्या श्रीमती सरिता कौशिकजी, या अमर हिंद मंडळाच्या प्रमुख कार्यवाह श्री श्रीमती सीमा कोलटकर मॅडम, माझी सुविद्य पत्नी मीनाक्षी आणि पु ल देशपांडे अकॅडमीच्या संचालिका मिनल जोगळेकर मॅडम आणि उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, मला अत्यंत आनंद आहे की या कार्यक्रमाला मला माझ्या पत्नीसोबत उपस्थित राहायला मला आज या ठिकाणी योग आलेला आहे. आपण हा जागतिक महिला दिन दरवर्षी आठ मार्चला आपण साजरा करत असतो आणि यावर्षीची आपण जी जागतिक महिला दिनाची थीम जी आहे ती जर आपण पाहिली तर ती थीम अशी आहे, invest in women for accelerated growth. म्हणजे जर आपल्याला प्रगतीची चाकं जर गतिमान करायची असतील तर आपल्याला महिलांच्यामध्ये त्यांच्या सक्षमीकरणाकरता आपल्याला खूप मोठी गुंतवणूक करावी लागेल. याचा जर अर्थ बारकाईनं जर आपण पाहिला तर फार महत्त्वाचा आहे. आज आपल्या देशामध्ये किंबहुना जगामध्ये पन्नास टक्के लोकसंख्या ही महिला महिला असतात, त्याच्यामध्ये तर त्यांच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही, त्यांचं सक्षमीकरण झालं पाहिजे. आणि आजचा दिवस आपण जो साजरा करतो की महिलांचं जे आपल्या संपूर्ण देशामध्ये, समाजामध्ये, कुटुंबामध्ये जे योगदान असतं त्याची आठवण व्हावी, स्त्री पुरुष समानता आणखी वाढीस लागावी. आणि अनेक महिला आता प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला काम करत आहेत, खूप मोठ्या प्रमाणामध्ये देशामध्ये, राज्यामध्ये, कुटुंबामध्ये त्यांचं योगदान असतं. त्यांना आपण नमन करावं, त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करावी, या हेतून आपण हा महिला दिवस साजरा करत असतो. आणि ही जी आपली थीम आहे इन्व्हेस्ट इन विमेन, अनेक प्रकारे आपल्याला इन्व्हेस्टमेंट करावी लागेल. इन्व्हेस्टमेंट याचा अर्थ केवळ आर्थिक इन्व्हेस्टमेंट असं घेऊन चालणार नाही. त्यांचा सक्षमीकरणाकरता आपण त्यांचं शिक्षण, त्यांचं आरोग्य, त्यांचं पोषण, त्यांना स्वयंरोजगार, त्यांना स्वतःच्या पायावर उभारण्यासाठी वातावरण, या सगळ्या गोष्टीची आवश्यकता आहे. या दृष्टिकोनातून आपल्याला प्रचंड इन्व्हेस्टमेंट ही आपल्याला राज्य शासनाला, समाजाला, कुटुंबाला करावी लागेल, जेणेकरून या महिलांचं सक्षमीकरण होईल. आणि ज्या कुटुंबामध्ये, ज्या समाजामध्ये महिला सक्षम असतात त्या कुटुंबाची, त्या समाजाची प्रगती ही अतिशय वेगानं होईल आणि होत असते, हा आपल्या सर्वांना अनुभव आहे. म्हणून मी सर्वप्रथम आपल्या सर्व उपस्थितांना या जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. महाराष्ट्र शासनाच्या वतीनं माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रामध्ये अनेक उपक्रम आपण घेत आहोत. आज स्वतः माननीय मुख्यमंत्री हे कोल्हापूर जिल्ह्याच्या, सांगली जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. त्या ठिकाणी सकाळी कोल्हापूर भागामध्ये खूप मोठा असा महिला मेळावा त्या ठिकाणी त्यांच्या उपस्थितीमध्ये झाला, त्यांनी मार्गदर्शन केलं. आपण महाराष्ट्र शासनानं नवीन महिला धोरण देखील जाहीर केलेलं आहे की ज्यामध्ये या सर्व गोष्टी ज्या आहेत महिलांच्या समृद्धीकरता, सशक्ती सशक्तीकरण करण्याकरता, सक्षमीकरण करण्याकरता या सर्व गोष्टी अंतर्भाव करण्याचा महाराष्ट्र शासनाचा हा प्रयत्न निश्चितपणे हा राहिलेला आहे आणि यापुढे देखील राहणार आहे. माननीय मंत्री महोदय सांस्कृतिक विभागाचे श्री सुधीर मुनगंटीवारजी यांच्या माध्यमातून देखील यांच्या मार्गदर्शनासाठी आपण सांस्कृतिक विभागामध्ये अनेक योजना आपण राबवत असतो. मग आपण असा विचार केला की महिला या सांस्कृतिक क्षेत्रामध्ये देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये योगदान करत असतात. कलाक्षेत्रामध्ये, अभिनयामध्ये, कुठल्याही नृत्यामध्ये आहे, गायनामध्ये आहे, सर्वकडं या सर्व क्षेत्रामध्ये जसं आर्थ वेगवेगळ्या ठिकाणी आपण महिला पाहतो तसं सांस्कृतिक क्षेत्रामध्ये देखील महिलांचा सहभाग हा फार महत्त्वाचा आहे. म्हणून आपल्या सांस्कृतिक विभागामध्ये देखील आपण महिला दिन हा साजरा केला पाहिजे, म्हणून ही जबाबदारी P.L. Deshpande अकॅडमीवर आपण दिलेली आहे. आणि मला सांगायला आनंद होतो की P.L. Deshpande अकादमीच्या श्रीमती मिनल जोगळेकर ज्या आहेत, अतिशय उत्साही आहेत, अतिशय तळमळीनं मन लावून त्या काम करत असतात. तर या तीन दिवसाचे कार्यक्रम जर आपण पाहिले, अतिशय चांगल्या रीतीने त्यांनी त्याचं क्युरेटिंग केलेलं आहे. हे तीन दिवसामध्ये ज्या महिलांनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये यश मिळवलेलं आहे, आज एक व्याख्यान आपण ऐकणारच आहोत श्रीमती कौशिक मॅडमचं. रोज अशा ज्या ज्या क्षेत्रामध्ये त्यांनी योगदान दिलेलं आहे, त्यांनी ठसा उमटवलेला आहे, अशा महिलांची मुलाखत, त्यांचे विचार हा एक भाग आहे आणि दुसरा मग सांस्कृतिक भाग देखील आपण ठेवलेला आहे. असं चांगलं मिश्रण या तीन दिवसामध्ये आपल्या सर्वांना मिळणार आहे, याचा लाभ आपण घ्यावा अशी माझी सर्वांना विनंती आहे. आणि या कार्यक्रमामध्ये सन्माननीय खासदार महोदय, आमदार महोदय हेही वेळात वेळ काढून आले, त्यांचंही मी आभार मानतो.
आणि अशी अपेक्षा करतो की आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या राज्यामध्ये, आपल्या देशामध्ये महिलांचं स्थान जे आहे हे अधिक बळकट कसं होईल यासाठी आपण सर्वांनी मिळून, स्वतः महिला तर प्रयत्न करत असतातच, पण आपल्या सर्वांची देखील जबाबदारी आहे की तसं पोषक वातावरण करण्यासाठी आपल्याला जे जे करता येईल ते आपण करण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतं. मी या ठिकाणी हे जे अमर हिंद मंडळ जे आहे त्यांचंही मन मनापासून मी अभिनंदन करतो, आभार मानतो की त्यांनी शासनासोबत हा उपक्रम आपण एकत्रितरित्या घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. महिला मंडळं Mumbai मध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. मी मगाशी चर्चा करताना सांगत होतो, माझी पत्नी जी आहे ती कुलाबा महिला मंडळ जे आहे आपला वाय बी चव्हाण सेंटरच्या अपोजिट जी आहे, एकोणीसशे एक्कावन्न सालची संस्था आहे ती, त्या ठिकाणी त्या अध्यक्ष आहेत. आणि मराठी पण जिवंत ठेवण्याचं काम Mumbai मधल्या अनेक महिला मंडळं जी आहेत हे करत असतात. त्यापैकी कुलाबा महिला मंडळ आहे आणि तसंच आपलं देखील अमर हिंद मंडळ देखील आहे. आणि मी या ठिकाणी या सर्व महिला मंडळांचं देखील मनापासून अभिनंदन करतो की आपण आपली संस्कृती, आपलं मराठी पण जिवंत ठेवण्याचं काम आपण सर्वजण करत आहात. तर या सर्वांचं नेटवर्किंग व्हावं अशी एक मगाशी चर्चा झाली की आयसोलेटेड सिंगली आपण काम न करता या सर्व महिलांचं नेटवर्क नेटवर्क जर झालं तर अधिक चांगल्या रीतीनं या Mumbai शहरामध्ये मराठी पण संस्कृती टिकवण्यासाठी आपल्याला निश्चितपणे मदत होईल असं मला वाटतं. मी आपल्या सर्वांना पुन्हा एकदा जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर.